आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीस.
रोडमध्ये फायदा झाला का त्या रोडमध्ये?
हो.
आपले टेक्निशियन कुठे गेले?
हे काय हे आहे.
या, आहे का टेक्निशियन? आहे का? या पुढे या. या डॉक्टर साहेब, या
संदेश, टेक्निकल माहिती
आणि पेशंट मिळाले आपल्याला सर्व पंचवीस
म्हणजे
या मॅडम डॉक्टर म्हणून आता जस्ट अपॉइंट झाले नवीन आणि एक हाऊसकीपिंगचा स्टाफ आहे. आता आपल्या ॲक्च्युली दहा बेडचं मंजूर आहे, सध्याला लगभग पाच बेड चालू आहे.
जसं आपल्याला
हां
नाव सांगा, नाव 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 पेशंट.
हां
आणि मशीन एकदम भारी आहे सगळे.
मशीन एकदम चांगले आहे आणि प्रोटोकॉल सगळे. आता ते तिथं अं, पाचशे लिटरचे आर ओ प्लांट आहे, आर ओचं पाणी लागतं.
आरो प्लांट.
एका पेशंटला दीडशे लिटर पाणी जातं.
आमच्या जीवनात.
म्हणून.
आणि या धर्माचं पालन करण्यासाठी नेहमी सजग असणारी आपली आरोग्य यंत्रणा, या आरोग्य यंत्रणेविषयी मला या ठिकाणी सुंदरसं एका कवीचं या ठिकाणी एक विधान आठवतंय, माणसा इथे मी तुझे गीत गावे.
उत्सव दिन ग्रामीण रुग्णालय संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील.
फायदा घेतला तर निश्चित एक चांगलं राहील. एक आपल्या इथं काहीतरी शौचालय वगैरे त्याला कड्यांचा थोड छोटा विषय आहे, तर तो बी बघून घ्या. पेशंटांचं म्हणणं आहे का त्या त्याला कडी नाही येत, तो छोटा विषय तो एक आहे. त्यामध्ये थोड्याशा ज्या छोट्या छोट्या विषय असतील त्या आपल्या कार्यकर्त्यांना विनंती राहील, डॉक्टरांना भेटून सांगा. सगळं आता ते एवढं सहकार्य करता, एवढं चांगलं काम त्यांचं सुरू आहे. छोट्या मोठ्या गोष्टीत आता ती वस्तू अशी एका कड्या तुटणं म्हणजे ते चालूच राहणार आहे, परंतु ते दुरुस्त करत राहतील. माझी आपल्या सर्वांना या निमित्ताने विनंती राहील की आपल्या इथे सुरू झालेल्या डायलिसिस सेंटर असेल, सोनोग्राफी सेंटर असेल, याचा जास्तीत जास्त रुग्णांनी, ज्यांना खरं गरज आहे, ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, ज्यांना नगर सारख्या ठिकाणी जाणं शक्य नाही, खाजगी हॉस्पिटलला जाणं शक्य नाही, त्यांनी इथे या योजनेचा लाभ घ्यावा. भविष्यकाळात सुद्धा आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून आपल्याला आज आरोग्यमंत्री सुद्धा शिवसेना पक्षाचेच असल्यामुळं मला सुद्धा तिथं काम करण्यात कुठली अडचण येत नाही. आरोग्याच्या बाबतीत जो काही अपप्रचार केला जात होता त्यामध्ये निश्चितच तुमच्या ग्रामीण रुग्णालयांनी जे नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि जिल्ह्यात सर्वप्रथम सुरू केला आहे, त्यामुळे कुठेतरी लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आपल्याकडे निश्चित बदलेल. पुन्हा आपल्या सर्वांना हनुमान जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.
मुळे असेल आपल्याकडं पेशंट आपले शंभरनी, दोनशेनी, तीनशेनी होतात आणि अशा ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळेस तेच तेच काम करू करू ताणतणाव वाढतो आणि कधी कधी आपल्या बोलण्यामध्ये ते सौजन्य राहत नाही जे काही प्रत्येक पेशंटला असायला पाहिजे. आता प्रायव्हेटमध्ये गेलेल्या पेशंटला या बसा, पाणी, चहा वगैरे विचारलं जातं, तसं आपल्याकडं आपण विचारलं नाही तरी चालेल, पण बोलणं आपलं बोलणं आपलं हे सौजन्यपूर्वक पाहिजे. आणि त्या पेशंटला म्हणजे अर्धा आजार तर त्याचा बोलण्यानेच पळून जातो तसं म्हणतात, तर त्या पद्धतीनं आपलं बोलणं हे एकदम चांगलं पाहिजे. आपला संगमनेरचा स्टाफ खूप चांगला आहे साहेब. या ठिकाणी ओपीडी खूप चांगली आहे, साधारण साठ ते सत्तर हजार वर्षाची ओपीडी होते. डिलिव्हरी जवळपास सहाशे सातशेच्या आसपास होतात आणि ह्या ठिकाणी सीजरची सुविधा आहे. बाकी आता ट्रॉमा केअरही इथे झालेलं आहे. हळूहळू आता आपल्या इथं शंभर बेडचं हॉस्पिटल होते. शंभर बेडच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्या स्पेशालिटीज असतील या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता एक तीस बेडचं I C U होते आणि एक मॉड्युलर ओटी होते. आणि ह्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त सुविधा देण्यावर भर टाकत आहोत. तर ही आपण टाकून बोलल्याशिवाय कधी बोलायचं नाही. तर मी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.